श्री स्वामी समर्थ. महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. थोड्याच दिवसांवरती नवीन वर्षाला सुरुवात होणार आहेत आणि या नवीन वर्षातील इंग्रजी महिन्यात पहिला जो सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. तर या नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहे, या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात भरायच्या नाहीत, बांगड्या भरताना कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी बरीचशी माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला बुधवारी साजरी करणार आहेत.
पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडा उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील जी थंडी आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होता आणि रात्र ही मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान धर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानले जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाला सूर्यदेवाचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. हा एक सौभाग्यकारक सण म्हणला तरीही चालेल. आणि त्यातच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढतं. तसेच हिंदू धर्मशास्त्र सांगते की त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे.
तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहणे पाहण्याने आपलं जे मन आहे ते शांत होतं. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवीच साडी घेतो, त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. तर आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण देव रोज देवाची पूजा करतो किंवा कोणतीही पूजा मांडताना पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. त्याने त्यानंतर दुसरा जो रंग आहे तो म्हणजे केसरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. हा केसरी रंग त्याग आणि ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज हा रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज हे सुद्धा केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर पिवळा रंग, आपल्या हिंदू धर्मात बघा पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगल आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच आपल्या सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. सर्व स्त्री वर्गाचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्री सवय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मन शुद्ध शांतता राहते. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात.
आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले आहे ते तर शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी असे रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर रूपदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकतात. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं ती रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आले की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याला संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्याला सर्वांना माहित आहे की आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण असं महत्व आहे, पण आपण या दिवशी पिवळी साडी चुकूनही घालायची नाही, कारण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी या वर्षी परिधान केलेली आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य आहे. त्यामुळे आपण यावर्षी पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कसाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातामध्ये, म्हणजे मी उदाहरण दिलं, तुम्ही त्यापेक्षा जास्तही बांगड्या घालू शकता. फक्त एका हातामध्ये एक बांगडी जास्त घाला आणि बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामध्ये लाखेचा चुडा घालतात. बघा, हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात, त्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे. त्यामुळे तुमच्या सुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीचा एक दिवस जरी आपल्या हातामध्ये असला तरी पुरेसा आहे.
अशा प्रकारे यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करावी किंवा कोणत्या रंगाची साडी परिधान करू नये, बांगड्या कोणत्या घालाव्या याविषयी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.